श्री स्वामी समर्थ. पितृदोष लक्षणे, पितृदोष निवारण अथवा घरगुती तोडगे. पितृदोष हा ज्योतिषशास्त्र आणि धर्मशास्त्रात मानला जाणारा एक प्रकारचा दोष आहे. तो प्रामुख्याने कुंडलीतील ग्रहयोगांमुळे किंवा पूर्वजांच्या अप्रसन्नतेमुळे निर्माण होतो असे सांगितले जाते. पितृदोष म्हणजे काय? पितृदोष म्हणजे आपल्या पितरांचा म्हणजेच पूर्वजांचा आत्मा असंतुष्ट राहिल्यास किंवा त्यांच्या श्राद्ध, तर्पण व पिंडदानासारख्या विधी योग्य प्रकारे न झाल्यास निर्माण होणारा दोष. कुंडलीत विशेषतः सूर्य, राहू, केतू व शनी यांचे काही अपशकुनी योग असतील तर पितृदोष मानला जातो. हा दोष असल्यास कुटुंबात अडचणी, अपत्यप्राप्तीचा विलंब, आर्थिक अडथळे, मानसिक तणाव, वंशवृद्धीतील समस्या जाणवतात असे मानले जाते. पितृदोषाची लक्षणे: सतत घरात भांडणे व कलह, व्यवसाय अथवा नोकरीत अडचणी, अपत्य न होणे किंवा मुलांच्या आयुष्यात समस्या, स्वप्नात वारंवार पूर्वज किंवा मृत व्यक्ती दिसणे, घरातील सदस्य आजारपणाने त्रस्त होणे. पितृदोष निवारणाचे उपाय खालीलप्रमाणे. pitrutarpan व श्राद्ध. अमावस्येला विशेषतः महालय अमावस्या अर्थात पितृपक्षमध्ये पितरांचे तर्पण व श्राद्ध करणे. गाय व कावळ्यांना अन्नदान. श्राद्ध काळात तसेच दर अमावस्याला गाय, कावळा, कुत्रा व गरिबांना अन्नदान करणे. मंत्रजप. ओम नमः शिवाय, ओम पितृदेवताभ्यः नमः यांचा जप. पिंडदान. गयाजी म्हणजेच बिहार, त्र्यंबकेश्वर, नाशिक, गोकर्ण, हरिद्वार येथे पिंडदान केल्याने मोठा लाभ होतो. वडवृक्ष पूजन. वडाच्या झाडाला पाणी घालणे व पूजन करणे हेही शुभ मानले जाते. दान. गरीब, ब्राह्मण किंवा गरजू लोकांना अन्न, कपडे व दक्षिणा दान करणे.
घरच्या घरी करता येणारे सोपे व प्रभावी पितृदोष निवारण उपाय. हे उपाय सातत्याने केले तर पूर्वज प्रसन्न होतात आणि दोष कमी होतो. घरच्या घरी पितृदोष निवारण्याचे सोपे उपाय. एक. दररोजचा उपाय. सकाळी स्नानानंतर पूर्वजांना स्मरण करून ओम पितृभ्य नमः हा जप किमान अकरा वेळा करावा. तांदळाच्या घासभर अन्नावर थोडे तूप ठेवून कावळ्यांना द्यावे, म्हणजेच पितरांचे प्रतीक मानले जाते. दोन. सोमवारी उपाय. शिवलिंगावर कच्चे दूध, पाणी, तिळाचे तेल व मध अर्पण करावे. ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा जपावे. शिवपूजनाने पितर प्रसन्न होतात. तीन. शनिवारी उपाय. काळ्या कुत्र्याला किंवा गाईला भाकर अथवा रोटी खाऊ घालावी.